तर मित्रांनो, आपलं स्वागत आहे लैंगिक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्तन दाबण्याचे आणि स्तन चोखण्याचे हे आपल्याला कशा प्रकारे फायदे होतात याचीच माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपण जेव्हा स्त्रीसोबत संभोग चालू करतो ना, तेव्हा भरपूर जण मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या महिला पार्टनरचे स्तन दाबत पण असतात आणि त्याचबरोबर त्यांचे स्तन चोखत देखील असतात. तर मित्रांनो, आपल्याला स्तन चोखण्याचे भरपूर फायदे पण आहेत. तर मित्रांनो, ते कोणते फायदे आहेत हे आपण जाणून घेऊया. ज्यावेळेस पुरुष हा महिलेसोबत संभोग करत असतो तेव्हा ती स्त्री म्हणजे तो स्त्रीचा स्तन हा तोंडामध्ये घेतो आणि स्तन हा चोखायला सुरू करतो. तर त्यावेळेस त्या स्तनामधील जी मांसपेशी असतात ना, ते एकदमच टाईट होतात आणि त्याच्यामुळे महिलेच्या स्तनाचा आकार हा वाढत जात असतो. आणि जर आपण त्यावेळेस जर स्तन दाबले तर त्या स्तनाचा आकार हा अजून वाढत जातो. आणि याच्यानंतर जेव्हा पुरुष हा महिलेच्या स्तन चोखत असतो तेव्हा मात्र महिला ही खूपच उत्तेजित होते आणि तिला संभोग करण्याची खूपच मात्र इच्छा होते. आणि आपण अशा अवस्थेत संभोग केल्याने आपल्यालासुद्धा खूपच चांगले देखील वाटते आणि सुख देखील मिळते. आणि तसेच स्तन चोखल्यामुळे महिलेची स्किन पण ग्लो होत जाते, म्हणजेच ती स्किन ह्या म्हणजे तिचा चेहरा हा गोरा पडतो, म्हणजे एकंदरीत ती त्वचा ही उजळून दिसायला लागते आणि स्तन चोखल्यामुळे महिला अजून पण सुंदर दिसते. तर मित्रांनो, हा एक फायदा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.